Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार सर्वांना. महाराष्ट्राचे आराध्यदैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि ज्यांनी देशाची घटना लिहिली त्याचे एकमेव घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना प्रथमतः त्रिवार अभिवादन करतो. मुळात दिलगिरी व्यक्त करतो की कार्यक्रम आपण साडेदहा अकरा वाजेपर्यंत चालू करायला हवा होता, थोडं लेट झालं आहे. जास्त प्रस्तावना न करता दिशा महाराष्ट्राची या यूट्यूब चॅनल आणि वेब पोर्टलच्या माध्यमातून असंख्य अवलियांचा आपण शोध घेत असतो आणि त्यांच्या कार्याचा आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून, वेब पोर्टलच्या माध्यमातून सन्मान करत असतो. दिशा महाराष्ट्राची या चॅनलच्याद्वारे फक्त बातम्या देणे हे माझं काम नाही, मला ते आवडत देखील नाही, पण पडद्यामागचे जे व्यक्तिमत्व आहेत, समाजामध्ये काम करतात, काही वेळेला ते प्रकाशझोतामध्ये येत नाही, अनेक वेळा समाजसुद्धा त्यांना पुढे आणून देत नाही, कारणं अनेक असतील. तर अशा व्यक्तिमत्वांचा शोध घेऊन आज आपण दिशा महाराष्ट्राची ही चॅनल चालू केलेलं होतं आणि चालू चॅनल चालू करण्यासाठी आणि नाव सुचवण्यासाठी चंद्रकांत जगताप जे आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आहेत त्यांचं हे नाव आहे दिशा महाराष्ट्राची, त्यांनी सूचित केलं होतं, त्यांना मी आभार व्यक्त करतो. आज चौथं वर्ष चालू आहे दिशा महाराष्ट्राची. हे कुठल्याही प्रकारचं त्याच्यावर राजकीय दबाव नाही, सामाजिक दबाव नाही, काम करते. तर आपलं काम नेक असेल तर आपल्याला विरोधक भेटत नाही, असं माझं प्रांजळ मत आहे. तर अशाच व्यक्तिमत्वांचा शोध घेऊन आज आपण प्रथम राज्यस्तरीय पहिले काव्य संमेलन इथे घेणार आहोत. त्याचप्रमाणे समाजात शोध घेतल्यानंतर अनेक व्यक्तिमत्व भेटले, त्यांचा देखील त्यांच्या कार्याचा देखील आज आपण सन्मान करणार आहोत. तर आणि भविष्यामध्ये अनेक कार्यक्रम आहेत आपण करणार आहोत, त्याची माहिती मी पुढे तुम्हाला देईनच. तत्पूर्वी आजचा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. आपण सर्वजण, मला काल खूप धास्ती होती, खूप पाऊस पडत होता. ॲक्च्युली काल माझा बी पी एकशे पंचेचाळीस झाला होता या टेन्शनने, आणि म्हटलं होतोय की नाही, होतोय की नाही, माणसं येतात की नाही, पण आज समाधान वाटलं. माझी खेडची मंडळी खूप आलेली आहे, ते गाडी करून आले खास, त्यांचं मी शाब्दिक आभार व्यक्त करतो. आणि जास्त काही न बोलता पुढील जो काय कार्यक्रम आहे ते निवेदकांना विनंती करतो की त्यांनी आजच्या कार्यक्रमाला सुरुवात करावी.